मित्रांनो, मी aapla subodh आपल्या चॅनलवर खूप म्हणजे भरपूर महिन्यानंतर तुम्हाला सर्वांचं स्वागत करतोय. आणि आज व्हिडिओच्या टायटलवर तुम्हाला समजलं असेल, आज पुन्हा एकदा आपण दत्त महाराजांच्या दर्शनाला निघालेलो आहोत. दत्त महाराजांना मी अशा प्रार्थना करतोय की आपलं Subodh Kadam Vlogs हे जे यूट्यूब चॅनल आहे ते पुन्हा एकदा न थांबता आणि कोणताही अडथळा न येता व्यवस्थित पुन्हा एकदा चालावं अशी मी अपेक्षा करतो. आणि आजपासून व्हिडिओला मी सुरुवात करतोय. आशा करेन की मी तुम्हाला इथून पुढं कायम न चुकता सतत आणि पुन्हा एकदा पहिल्यासारखे तुम्हाला वेगवेगळी ठिकाणं, मंदिरं दाखवायचा प्रयत्न करेन. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो चालू करतोय श्री क्षेत्र गिरनार. गिरनार येथे आपण आत्ता चौथ्यांदा चालू आहे माझ्या आयुष्यामध्ये. याच्या अगोदर एक व्हिडिओ बनवलेला आहे, याच्यानंतरसुद्धा मी दोन व्हिडिओ बनवलो होतो, पण ते माझ्या वैयक्तिक कारणामुळे राहून गेले आहेत. मी आजचा व्हिडिओ पुन्हा एकदा चालू करतोय आणि हा व्हिडिओ खूप म्हणजे खूप माहितीपूर्ण असेल अशी मी प्रयत्न करतोय, प्रामाणिक प्रयत्न करतोय की जास्तीत जास्त माहिती जो पहिल्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे त्याच्यापेक्षा वेगळी आणखी एक एक्स्ट्रा माहिती दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. याच्या व्यतिरिक्त म्हणाल, एक्स्ट्रा जर फीचर म्हणाल तर यावेळी आपण परिक्रमा करतोय. मी माझ्या आयुष्यातील पहिल्यांदा परिक्रमा करतोय. आपण गुरुशिखर तर याच्या अगोदर 3 वेळा पूर्ण सर केलेला आहे, पण परिक्रमा मी पहिल्यांदा करतोय. त्यामुळे मला हा व्हिडिओ किंवा हा जो प्रयत्न आहे किंवा ही यात्रा आहे ही पूर्णपणे नवीन आहे आणि त्यामुळं तुम्हाला पण या व्हिडिओमध्ये भरपूर म्हणजे भरपूर महाराजांबद्दल आणि या गिरनार क्षेत्राबद्दल आणखी माहिती मी सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आज व्हिडिओ चालू करतोय मी आमच्या Miraj, माझ्या गावातून. Miraj जंक्शन येथे सध्या मी आहे आणि आता आमची ट्रेन येणार आहे. त्या ट्रेनमधून आम्ही निघणार आहे. माझ्याबरोबर सध्या आहे साईनाथ. साईनाथ पुढं Sangli येथील स्टेशनवर थांबला आहे. त्याला आता मी पिकअप करणार आहे. ट्रेन आलेलीच आहे खाली. मी जातोय, व्हिडिओ स्टॉप करतोय. इथून पुढे कंटिन्यू बघत राहा आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला परिक्रमेबद्दल आणखी काय जाणून घ्यायचं असेल तर नक्की व्हिडिओ बघा, पण स्किप करू नका, ही माझी विनंती आहे. जय गिरनारी.
लाईन ओलांडू नका. प्लॅटफॉर्म क्रमांक 12 वर ट्रेन जा रही है. येलो लाइन पार न करें.
आपण इथे आहोत बांदा टर्मिनसवर आणि ही आहे रेल्वे. ह्या रेल्वेने आपण आता प्रवास करणार आहोत. तर बघूया प्रवास आपला आजचा कसा होतोय. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. व्हिडिओच्या या भागामध्ये म्हणजेच आपण आता सध्या पोहोचलेलो आहोत बांद्रा टर्मिनस येथे पोहोचलो आहोत मुंबईमध्ये. काल रात्री आपण प्रवास चालू केला होता मिरजेमधून. मिरजेमधून आपण हुबळी ते दादर या एक्सप्रेसने आपण आलो होतो दादरला. ती गाडी आली होती सकाळी 6:30 वाजता. दादरला आल्यावर आपण तिथे नाश्ता आणि थोडं आपण आवरावरी करून त्याच्यानंतर आपण सध्या आलेलो आहोत बांद्रा टर्मिनस येथे. बांद्रा टर्मिनस येथून आपली जी रेल्वे आहे ती आहे सौराष्ट्र जनता एक्सप्रेस. गाडी नंबर आहे तिचा 19217. या गाडीने आपण जाणार आहोत जुनागड येथे. जुनागड म्हणजेच गिरनारचा जो पायथ्याशी असलेलं गाव, पायथ्याशी असलेलं जे गाव आहे जुनागड, येथे आपण जाणार आहोत. ही गाडी उद्या सकाळी म्हणजे आज आहे आपला सोमवार 11 नोव्हेंबर 2024 आणि आपण उद्या पोहोचणार आहे 12 नोव्हेंबर 2024ला पहाटे अंदाजे 5 वाजेवर आपण पोहोचणार आहे जुनागडला. जंक्शनवर असल्यामुळे थोडा डिस्टर्बन्स होत असणार आहे तुम्हाला आवाजाचा. तर आत्ता आपण जुनागडला उद्या सकाळी पहाटे 5 वाजेपर्यंत पोहोचणार आहे. या सकाळी आज एक म्हणजे एक प्रसंगच घडला होता की आम्ही ज्या हॉटेलमध्ये नाश्ता करण्यासाठी थांबलो होतो त्याच ठिकाणी दोन गृहस्थ आले होते साताऱ्यावरून, आपल्या भागातील आहेत आणि त्यांची आमची अशीच बोलता बोलता ओळख झाली आणि त्यांना कळालं की आम्ही गिरनारच आलो होतो. पण त्यांची गाडी जाणार होती दादरवरूनच सकाळी 9:30 वाजता एक्सप्रेस होती, पण काही कारणास्तव त्यांना फलाट क्रमांक न कळाल्यामुळे त्यांची गाडी मिस झालेली आहे. आणि योगायोगाने ते सुद्धा आता त्यांची गाडी मिस झाल्यामुळे त्यांनी पण आपल्याबरोबर बांद्रा टर्मिनस येथूनच आमच्याच गाडीतून आता ते म्हणजे ही आम्ही ज्या गाडीतून प्रवास करतोय त्याच गाडीतून त्यांनी पण प्रवास करायला आलेले आहेत. त्यांची पण तुम्हाला मी ओळख करून देणार आहे. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला टप्प्याटप्प्याने परिक्रमा आणि गुरुशिखर तसेच गिरनार याच्यातून तुम्हाला मला जी एवढी माहिती आहे मी तुम्हाला ती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ प्लीज स्किप न करता बघा, एवढी माझी विनंती आहे. अशा प्रकारे आपण 15 ते 16 तासांचा प्रवास करून आता आपण पोहोचलेलो आहोत जुनागड जंक्शनला. येथे जो आपण गिरनारीचा जो पायथा आहे किंवा पायथ्याचं गाव आहे त्या जुनागड जंक्शनला आपण सध्या पोहोचलेलो आहोत. इथून आपण टॅक्सी किंवा रिक्षाने आपण तळेटीला म्हणजेच गिरनारच्या पायथ्याला जाणार आहोत आणि तिथून आपला पहिला खोली घेण्याचा कार्यक्रम आहे आणि नंतर खोली घेऊन झाल्यानंतर मग आपली पुढची दिशा ठरणार आहे. व्हिडिओ असाच चालू राहणार आहे मित्रांनो. माझ्यासोबत कालपासून आहेत ज्यांनी मला खूप साथ दिले आहे, आमचे परममित्र साईनाथ आणि आमचे सहकारी. जय गिरनारी.
जय गिरनारी.
जुनागड जंक्शनच्या बाहेरचं दृश्य आहे मित्रांनो हे. इतक्या प्रचंड प्रमाणात गर्दी, एवढं प्रचंड प्रमाणात गर्दी आहे मित्रांनो सध्या जुनागडला. या परिक्रमेमुळं इथे झालेली गर्दी तुम्ही बघू शकताय. अंदाज आहे 5 ते 10, 5 लाख प्लस लोक असणार आहेत परिक्रमेसाठी, असा अंदाज बांधता येतोय सध्या. मी या ऑटोने तळेटी या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. तळेटी जे आपले गिरनार पर्वताच्या पायथ्याचं जे गाव आहे, ती जागा आहे, त्या गावाला तळेटी या नावाने ओळखले जाते. तिथे आपल्याला हॉटेल्स, आश्रम भेटतात. आता इथून आपला प्रवास तळेटीपर्यंत असणार आहे. साधारण एक 15 ते 20 मिनिट लागतात तळेटी या ठिकाणी जाण्यासाठी. इथून पर हेड म्हणजे प्रत्येक व्यक्ती 50 रुपये किंवा ऑटोला अंदाजे 200 रुपये घेतात. मित्रांनो, हे आहे परिक्रमेचं द्वार, परिक्रमा चालू होते आणि तुम्ही इथं गर्दी बघू शकताय, भरपूर प्रमाणात भक्तगण जमलेले आहेत, खूप वेगवेगळ्या गावातून आलेले आहेत आणि या इथे अशा प्रकारची गर्दी आहे. आणि समोर जो बघताय ते आपला गिरनार पर्वत आहे, जिथे आपल्याला गुरु शिखराला जाण्याचा जो पर्वत आहे तो आता रात्रीचा पहाटेचा मनोहर असं दृश्य दिसतोय. आणि ह्या परिक्रमेचा मार्ग होण्यासाठी ही कमान आहे, या कमानीच्या आपल्याला परिक्रमा जायचं आहे. आणि आता सध्या आपण आलेलो आहोत तळटीलाच, म्हणजे गिरनार पर्वताच्या पायथ्याशी असलेले जे गाव आहे. आणि ही बघू शकता गर्दी आणि हे आता इथं असलेले एवढे भक्तगण निरनिराळ्या राज्यातून, देश गावातून आलेले भक्तगण दत्त महाराजांच्या दर्शनासाठी आणि परिक्रमेसाठी आलेले आहेत. मित्रांनो, खूप प्रसन्न वातावरण आहे, संपूर्ण भक्तिमय आणि खूप गर्दी आहे. बघू शकताय जिकडे तिकडे दुकानाचे स्टॉल, हॉटेल्स आणि वस्तू आणि सजलेले आहेत. आणि थंडी प्रचंड प्रमाणात आहे, थंडी सध्या भरपूर आहे. ते तुम्ही जर या थंडीच्या दिवसात इथे येण्याचा जर विचार केला तर आपल्या येथील थंडी म्हणजे महाराष्ट्रातील आणि इथली थंडी खूप प्रचंड प्रमाणात आहे, कारण हे संपूर्ण डोंगराळ भागामध्ये वसलेलं हिरवेगार वृक्षांनी नटलेल्या परिसरात असल्यामुळे थंडी प्रचंड प्रमाणात आहे. परिक्रमा एक मोठ्या उत्सवाच्या स्वरूपात बघितली जाते. मित्रांनो, आम्ही हे इथं राहिलेलं ठिकाण आहे, हे आहे तुम्ही इथे नाव बघू शकताय, विश्वकर्मा गुर्जर समाज सुधार समाज मंदिर आहे. या इथे आम्ही राहिलेलो आहे रूम घेऊन. इथे हॉल आणि रूम दोन्हीची व्यवस्था आहे. आणि इथून आपण आता जाणार आहोत परिक्रमेला. परिक्रमेला हा जो रोड गेला आहे हा परिक्रमेचा रोड आहे आणि या रोडवर आता सध्या आपण मार्गस्थ होणार आहोत. विश्वकर्मा गुर्जर समाज मंदिर यांच्यातर्फे पाणी पिण्याची व्यवस्था केलेली आहे लोकांसाठी, जे आपण इथे बघू शकतोय. पावला पावलांना पोलीस आणि गृहरक्षक दल जे सेवा देत आहेत कंटिन्यू 4 दिवस. हा तळटीच्या खाली पायथ्याला येणारा जो मेन एंट्रन्स आहे ती कमान आहे. या कमानीच्या इथे आपण सध्या उदबत्ती कापूर घेणार आहोत. कापूर लावून आपण मार्गस्थ होणार आहोत. आणि आज आपला प्रवास परिक्रमेचा सुरुवात होतोय. परिक्रमेच्या पायथ्याला आपण नारळ फोडून सुरुवात करतोय. आणि साईनाथ सर आणि आमचे सहकारी जे सातारा शहरातील आहेत, कालपासून आम्ही आमचे सहकारी आहेत कालपासून. आणि मित्रांनो, आज आपली परिक्रमा सुरुवात करतोय नोव्हेंबर 2024 आणि परिक्रमेची सुरुवात करतोय मी, साईनाथ आणि आमचे सहकारी आहेत सातारा शहरातून. दादा, तुमचं नाव सांगितलं आणि महेश राजे. दादा तुमचं?
अजय जगताप.
अजय जगताप, महेश राजे आणि साईनाथ चव्हाण यांच्यावर मी आजची परिक्रमा चालू करतोय नोव्हेंबर 2024 कार्तिकी पौर्णिमा. आणि तुम्ही पण माझ्या संग सामील व्हा. आणि आजचा पूर्ण व्हिडिओ मी जेवढा दाखवायचा प्रयत्न करतोय तो पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा. जय गिरनारी.
जय गिरनारी.
मित्रांनो, वाटेत अशा प्रकारच्या सगळ्या सुखसुविधा आहेत, पाणी आणि लंगर ठिकठिकाणी आपल्याला वाटेमध्ये तुम्हाला असं पाहायला मिळतात. मित्रांनो, परिक्रमेला वय नाही. इथे 10 वर्षाचा मुलगा पण आहे आणि 90 वर्षाचा वयोवृद्ध वयस्कर व्यक्ती पण आहे. या परिक्रमेमध्ये भरपूर तुम्हाला अनुभव मिळतात, लहानापासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी परिक्रमा 2024 आत्ता चालू झाल्याने मी या परिक्रमेचा एक भाग बनतोय. त्याबद्दल मी श्री दत्तगुरूंना खूप मनापासून धन्यवाद देतोय. जय गिरनारी. 10 वर्षाच्या बाळापासून 80 ते 90 वर्षाच्या वयस्कर वयापर्यंत तुम्हाला कोणताही वयाचा भेदभाव नसलेले ती सर्व प्रकारचे लोक तुम्हाला या परिक्रमेत बघायला मिळतील. हे आजोबा आणि हे लेकरू याचं प्रतीक आहे. मित्रांनो, तुम्हाला बोललो होतो जसं की परिक्रमा ही आपल्या गुरुशिखराच्या उजव्या बाजूने सुरू असते, तर हे गुरुशिखर आपल्या उजव्या बाजूला आणि आपली परिक्रमा चालू आहे. आणि गुरुशिखरावर जी चमकणारी वस्तू दिसते ती महाराजांचे पादुका असलेलं मंदिर आहे. हे इथून विलोभनीय दृश्य आहे मित्रांनो. मी माझ्या कॅमेऱ्यात मला माहित नाही कितपत योग्य येणार या, पण इथून माझ्या जागी जर तुम्ही बघाल, खूप म्हणजे खूप विलोभनीय दृश्य आहे मित्रांनो. इथून महाराजांचं पादुका असलेलं हे विलोभनीय मंदिर इथं दिसते मित्रांनो. श्री गुरुदेव दत्त गुरु शिखरावरचं एकदम सर्वात उंचीवरील ठिकाण या इथून टिपलं जाते मित्रांनो. हे जे चमकणारी वस्तू आहे माझ्या व्हिडिओमध्ये सध्या तेच गुरु शिखर आहे मित्रांनो. हे गुरु शिखर आहे मित्रांनो. वाट्यात अशा छोट्या छोट्या नद्या पण आहेत मित्रांनो आणि एकदम शुद्ध पाणी आहे, एकदम शुद्ध, म्हणजे पाण्याच्या खालचा तळ सुद्धा एकदम क्लिअर असतोय. इतक्या प्रकारचं शुद्ध पाणी तुम्हाला इथं बघायला मिळेल. हे पहा, माझ्या कॅमेऱ्यातून पाण्याच्या खालील दगड आणि मासे दिसत क्लिअर. ही आहे निसर्गाची किमया आणि ही आहे निसर्गाची ताकद मित्रांनो. संध्याकाळी 7 वाजले पण इतका प्रखर उजेडात मला ह्या पाण्याची शुद्धता माझ्या मोबाईलच्या माध्यमातून दिसत असेल. संपूर्ण असं घनदाट जंगल आहे मित्रांनो. या घनदाट जंगलामधून ही परिक्रमा असते दरवर्षी. पण या परिक्रमेचं वैशिष्ट्य असं आहे मित्रांनो, तुम्हाला सांगायचं वैशिष्ट्य असं आहे की 12 महिने इथे जंगली श्वापद असतात. जंगली म्हणजे मुंगीपासून साप, वाघ, तुम्ही जो म्हणाल ते जंगली श्वापद या गिरच्या जंगलामध्ये या अभयारण्यात आहे. पण या 5 दिवसामध्ये तुम्हाला कोणताही प्राणी, सजीव जीव, कोणताही तुम्हाला येथील वन्य प्राणी तुम्हाला कोणताही त्रास देणार नाही. त्यासाठी ह्या परिक्रमेच्या अगोदर येथील जे फॉरेस्ट ऑफिसर किंवा वन्य अधिकारी आहेत ते येऊन या मार्गावरील सर्व जंगली श्वापदे वगैरे असतात ते हाकलायचं काम करतात. त्याच्यासाठी त्यांनी बंदुकीची फैरी वगैरे काहीतरी उपाय असतो, त्याच्याद्वारे येथील जंगली श्वापदे दूर करतात, जेणेकरून या मार्गावर कोणतंही जंगली श्वापद या परिक्रमेच्या काळात येत नाही. परंतु दत्तगुरूंच्या कृपेने या 5 दिवसाच्या परिक्रमेच्या कालखंडात कोणताही प्राणी असू दे, वाघ, सिंह, कोणताही साप असेल, विंचू असेल, तो तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास देणार नाही. ही सद्गुरू दत्त महाराजांची एक प्रकारची कृपा आहे. जय गिरनारी मित्रांनो. थोडा चढ स्वरूपाचा हा आत्ताचा मार्ग चालू झाला आहे, तुम्ही बघताय. त्यासाठी आपल्याला ही आपली काठी खूप मदतीला फायदेशीर ठरते. गिरचं अभयारण्य असं नैसर्गिक, एकदम नैसर्गिक झाडाझुडपांनी नटलेला हा प्रदेश. आमचे सोबतचे साताऱ्याचे सहकारी महेश दादा, जय गिरनारी मामा, जय गिरनारी, जय गिरनारी.
जय गिरनारी, जय गिरनारी.
ठराविक ठिकाणी असे उंच आहेत मित्र, भरपूर असे उंचीवरचे ठिकाण आहेत जिथे भरपूर मोठ्या प्रमाणात चढ आपल्याला पास करावं लागतं. त्यामुळे काठी आपल्याला खूप मदत करते. हां, मगाशी जेवढा चढ होता त्याच्यापेक्षा अधिक पटीने हा उतार आहे. खूप आनंदाची पर्वणी ही परिक्रमा. माझी पहिल्या आयुष्यातील परिक्रमा ही लिली परिक्रमा या नावाने देखील हिला ओळखलं जातं. कार्तिक एकादशी ते कार्तिक पौर्णिमा या दरम्यान हे व फॉरेस्ट जे हे जंगल परिक्रमेसाठी उघडं केलं जातं, ज्या मार्गामध्ये आपण गुरुशिखराच्या उजव्या बाजूने ही परिक्रमा चालू असते. 38 किलोमीटर साधारण अंतर असलेली परिक्रमा आपण आज पार करतोय मित्रांनो. सोबतीला तुम्ही पाण्याची बॉटल, त्याच्यासोबत तुम्ही इलेक्ट्रॉलची पावडर किंवा ग्लुकॉन डी हे तुम्ही एनर्जी ड्रिंक म्हणून अवश्य कॅरी करा, कारण खूप मोठी परिक्रमा आहे, चढ उतार आहेत, त्यामुळे तुम्हाला एनर्जीची गरज भासू शकते. मोफत पाणी देखील इथे आपल्याला एका संस्थेने ठेवलेलं आहे. इथे बोर्ड लावलेला आहे जय सीताराम.
तो पाणी घेता का बघा भरून.
आणि कोणाला घ्यायचं काय बघा. जय गिरनारे.
जय गिरनारे.
कुठलं गाव? पुणे, जालना. केंद्रातले का तुम्ही? केंद्रातले? जय गिरनारी. केंद्रातले काय? मग ते हे म्हटलं आहे महालक्ष्मीचं म्हणून म्हटलं ओळख. आम्ही पण केंद्रातलेच आहे म्हणून म्हटलं.
त्यामुळे ओळखला.
तुम्ही कुठे?
Sangli, Sangli केंद्रातलं आहे.
आम्ही Sangli केंद्र,
कोणत्या केंद्रात जाता?
Sangli त पण आहे, Sangli त पण आहे, विश्रामबागला आहे, Miraj एत पण आहे.
Sangli Sangli
परभणी.
बरं, कधी आलाय? आज आलाय?
निघालेलं तिथनं कधी?
आम्ही 9 तारखेला निघालो.
9 तारखेला आम्ही हो काय?
सोमनाथ द्वारका करून आलोय.
तर तुम्हाला बोलवतो मित्रांनो, आत्ता एक मोठा ग्रुप काट पडला होता, तो आपल्या पूर्ण महाराष्ट्रातून आला होता. संभाजीनगर, जालना, पुणे या विविध भागातून आलेला ग्रुप आपल्याला गाठ पडला होता. खूप बरं वाटलं. आपल्या भागातील जेव्हा माणूस इतक्या परराज्यात आल्यावर जेव्हा मिळतो त्यावेळी तो आनंद इथं आल्यावरच कळतो मित्रांनो. इतक्या प्रचंड अशा जंगलामध्ये पाण्याची सोय या संस्थेने केली आहे. या संस्थेला खूप मनापासून आभार. इतक्या म्हणजे तुम्ही आता कल्पना करू शकत नाही, इथे पाण्याची फक्त फक्त पाण्याची मोकळी बॉटल जे आपल्याला भरून 30 रुपयाला इथे दिली जाते, त्या जागी आपल्याला इथे मोफत पाण्याची सोय केलेली आहे त्या संस्थेने. त्यांचे मनापासून आभार. रात्रीचा टप्पा चालू झालेला आहे मित्रांनो, 6:30 वाजून गेले आहेत आणि जंगलात अशा प्रकारचा अंधार पडलेला आहे. पण पावला पावलाला आपल्याला अशी येथील प्रशासनाने लाईटची सुद्धा सोय केलेली आहे. पण तरीही देखील तुम्ही येताना टॉर्च आठवणीने घेऊन यायचं आहे.
તાળીયું પાડો તો મારા રામની રે, બીજી તાલી ન હોય જો.
गुरुशिखरावरील मंदिर येथे दिसतात. जर कॅमेऱ्यात क्लिअर होत असेल तर ही लाईट जी दिसतात गुरुशिखर आहे.
એ ભાવ માગી દજીને રામ મળ્યા રે.
या इथे एक आणखी प्रकारची विनामूल्य सेवा चालू आहे मित्रांनो. भरपूर उत्साह भाविकांच्या मनामध्ये दिसून येतोय. मित्रांनो, या लंगरमध्ये चहाची सोय केली आहे, मोफत चहा. दादाने पण चहा घेतला आहे. घ्या दादा चहा घ्या, फुरकी मारून घ्या चहा, फुरकी आपल्याकडचा चहा येऊ. चहा मित्रांनो.
Sangli चे आमचे मित्र सुबोधजी पेत आहेत खुर्ची मारून आपल्या महाराष्ट्राची शान चहा, चहाचा आनंद घेताना सुबोधजी.
सुबोध भाई. एक नंबर चाय, घट्ट चाय, दुकानापेक्षा बरा आहे, दुकानापेक्षा चहा चांगला आहे. हो घ्या, चहा चांगला आहे, एक नंबर चाय.
बरं ठीक आहे. आज सुबोध सरांचा आग्रहा खातीर थोडासा अमृततुल्य चहा घेत आहे. आमचे आदरणीय अजयजी महाराज हेही चहाचा आस्वाद घेत आहेत.
हा हा, चहाचा आस्वाद, आस्वाद एक नंबर आस्वाद चालू आहे. परिक्रमेच्या दुसऱ्या टर्ममध्ये आपण पहाटे 5 वाजता पुन्हा जंगल सर करायला चालू केले. रात्री आपण 9 वाजता विश्रांतीसाठी थांबलो होतो एका ठिकाणी. येताना आपण तट आणि चादर आणली होती, त्यामध्ये आपण हातरून रात्री एका ठिकाणी झोपलो होतो. आणि आत्ता 5 वाजता उठून पुन्हा आपण परिक्रमा पुन्हा चालू केलेली राहिलेली. जवळपास 15 किलोमीटर फक्त आपण पास केली होती रात्री झोपण्यापूर्वी. तर राहिलेली जवळपास 23 किलोमीटर परिक्रमा पुन्हा आपण चालू केलेली आहे. मी तुम्हाला येथील गर्दीचं दृश्य दाखवतो मित्रांनो, एकदा बघा गर्दी केवढ्या स्वरूपात आहे आणि रस्ता पण खूप अडचणीत सध्या. हा रस्ता आहे बघा, ही अशा प्रकारची गर्दी आहे मित्रांनो. पायवाट जरा ही जरा अडचणीची पायवाट आहे, कारण भरपूर असे दगड आहेत आणि ह्या डोंगरातून आपल्याला वाट काढत जायचे. लोक अजून देखील कुठे कुठे झोपलेले आहेत बघू शकताय. अशा परिस्थितीत सुद्धा इकडे तिकडे अडचणीत झोपलेले आहेत लोक आणि यातून आपल्याला वाट काढत पुढे पुढे जायचे. तुम्ही बघताय मित्रांनो, डोंगर आहे भरपूर मोठा, खूप मोठी गर्दी आहे, फोनची रेंज येत नाही आहे इथे, त्यामुळे जर चुकामुक झाली तर आपल्याला डायरेक्ट गिरनारच्या पायथ्यालाच भेटवणार, त्याच्या अगोदर कोण भेटणार पण नाही ह्या गर्दीमध्ये. त्यामुळे सर्वांना सोबत घेऊन चला.
चला
मित्रांनो बघा कशा झाड आहे हे, ओळखा. खूप अडचणीतील ट्रॅक चालू आहे मित्रांनो हा, पूर्ण दगडाच्या कड्या कोपऱ्यातून. जशी जशी परिक्रमा पुढे पुढे चालल्या
जेवढं आपण पास करतोय तेवढं त्यांनी असं जाते पुढे पुढे.
तशी तशी ट्रॅक हा खूप अवघड अवघड होत चाललेला आहे. शेवटच्या टप्प्यातील परिक्रमा आणि इतकं उंचावरील हे ठिकाण आहे मित्रांनो. ची परिक्रमा संपत येते मित्रांनो, तशी तशी आणखीनच बिकट आणि विचित्र प्रकारची होते. एका ठराविक ठिकाणी मित्रांनो एवढी घसरगुंडी आहे की पाय आपले घसरण्याचा भरपूर धोका आहे. चांगले शूज असतील तरच आपण इथून टिकू शकतो. एकमेकांना सहारा देत इथून जायचं आपल्याला. भरपूर म्हणजे डोंगर आहे पूर्ण हे, त्यामुळे 38 किलोमीटर कोणी रस्ता असल्याचा भाव धरून येऊ नका. नाम क्या तुम्हारा?
आरो.
आरव. आरव नावाचा मुलगा आहे 4 वर्षाचा, ज्याने पूर्ण परिक्रमा भवनाथ मंदिरपासून इथेपर्यंत कंटिन्यू चालत एकट्याने चालू केलं, पूर्ण केलेलं आहे. 4 वर्षाचा मुलगा आहे. जय गिरनारी.
जय गिरनारी.
मित्रांनो, चहा आणि टोस्ट तो पण तुम्हाला मार्गामध्ये दिसून येतो. साईनाथ सर सकाळ सकाळी पायनॅपल डिश आणि कलिंगड वाढायला लागलेत. प्रचंड प्रमाणात घसरगुंडी आहे. तुम्ही बघू शकता एवढ्या वरून लोक येतात घसरत. कोण कोण लोक बसले आहेत येत नाही म्हणून. अशा प्रकारची घसरगुंडी आहे. शेवटच्या टप्प्यात परिक्रमा आहे. जवळपास 8 ते 10 किलोमीटर राहिलेली आहे शेवटचा टप्पा आणि अशा प्रकारची परिक्रमा आहे. आपल्यासोबत आलेल्या लोकांची काळजी घ्या, लेकरांची काठीचा उपयोग होतोच होतो मित्रांनो. एकमेकांना सहारा देत पाय गच्च ठेवत इथून आपल्याला पार करता आणि शेवटच्या टप्प्यात एवढी मोठी गर्दी झालेली आहे. भयानक म्हणजे भयानक हा शेवटचा टप्पा आहे. बघताय तुम्ही, वयस्कर आणि लहान मुलांचा भरपूर हाल होत आहे. काही महिला मी इथं बघतोय मित्रांनो, एवढ्या अडचणीच्या जागा असून सुद्धा डोक्यावर मोठी मोठी वजी घेऊन सुद्धा आलेले आहेत. त्यांचं भरपूर कौतुक आहे. ही देवाबद्दल श्रद्धा आहे, इतकं वजं वगैरे घेऊन सुद्धा ती परिक्रमा पूर्ण करत आहेत. मित्रांनो, परिक्रमेच्या शेवटच्या टप्प्यात त्यावेळेस तुम्हाला मालिशची दुकानं किंवा औषध पण इथं मिळतात, त्याचा पण तुम्ही लाभ घेऊ शकताय तुमच्या स्वतःच्या जबाबदारीवर. परिक्रमा संपत आलेली आहे मित्रांनो. प्रवाशांच्या सेवेसाठी चप्पल वगैरे जोडायला ती पण व्यवस्था आहे. सर्वांचा आवडता ऊसाचा रस, लहान मुलांसाठी खेळणी. पिस्ता आहे मित्रांनो, ओला पिस्ता आहे मित्रांनो हा. प्रत्येक टप्प्याला पोलीस आहेत मित्रांनो. आणि या इथे प्राथमिक औपचारिक औषधोपचार केंद्र पण आहे, त्याची पण सोय केलेली आहे इथे, खूप उत्तमरित्या केलेलं आहे. ॲम्ब्युलन्स पण आता आलेले आहे. मित्रांनो, परिक्रमेच्या मार्गावरील एक शेवटचं मंदिर आहे देवीचं. या इथे आपली जी परिक्रमा आहे ती पूर्ण होते अशी इथं आख्यायिका आहे, त्यामुळे इथे देवीचं दर्शन घ्यायला आलो होतो. खूप थकवा आला, त्यामुळे 5 मिनिट बसून आता आपण इथून देवीचं दर्शन करून पुढं राहिलेलं अंतर आहे फक्त 7 किलोमीटर राहिलेलं आहे, जिथे आपण जे पायथ्याला गिरनारच्या पायथ्याला जे भवनाथ मंदिर आहे प्रभू महादेवाचं, त्या तिथे आपल्या परिक्रमेची सांगता होते. तर आपण आता थोड्या वेळात फार फार तर अर्धा तासामध्ये आपण आता आपल्या रूमवर पोहोचेन. व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणता भाग आवडला हे मला नक्की सांगायला विसरू नका, कारण मला परिक्रमेमध्ये मला जे जे आवडेल ते मी तुम्हाला सर्व दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं तुम्हाला आवडलेला भाग किंवा परिक्रमेबद्दल तुम्हाला काय वाटलं हे कमेंटमध्ये अवश्य लिहा मित्रांनो. तुम्ही बघाल असाल समोर, एकदम समोर, एकदम म्हणजे एकदम समोर गुरुशिखर दिसते मित्रांनो. एकदम समोर गुरुशिखर एकदम क्लिअर दिसते इथून मला आता सध्या. आणि हा गुरुशिखराचा जो पर्वत आहे आपला, जो आपल्याला आज रात्री सर करावा लागणार आहे, तो गुरुशिखर आपल्या उजव्या परिक्रमेच्या उजव्या बाजूला म्हणजे कालपासून तुम्हाला सांगतोय. आणि हा सर्व गुरुशिखराचा परिसर एकदम निसर्गरम्य आणि हिरवागार भरलेला आहे. बघू शकता म्हणजे किती गिरनारच्या पर्वताला महत्त्व आहे. एक पूर्ण एकदम सर्वात जुना पर्वत आणि पूर्ण हिरवाईने आणि वनौषधीने भरलेला, भरभरून भरलेला हा पर्वत गिरनार पर्वत. आणि याची परिक्रमाची सांगता आपली थोड्या वेळात होणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारची ORSची पाकिटं जवळपास आम्ही 10 ते 15 आणली होती. आता I think शेवटचं हे एकच राहिले. तुम्हाला सांगावं म्हणलं की आपल्या आणलेल्या प्रत्येक बॉटलमध्ये तुम्ही जर हे अशा प्रकारे जर मिक्स करून वापरला तर तुम्हाला प्रवासामध्ये या परिक्रमेमध्ये थकवा पण येणार नाही आणि तुम्हाला कोणत्याही ग्लुकोजची किंवा इतर विकत घ्यायची साधनं लागणार नाही. अशा प्रकारची ORSची पाकिटं तुम्ही आणून करू शकता आणि हे राहिलेली पुडी जी आहे ती आपल्यासोबत न्या आणि कचरा डब्यामध्ये टाका. धन्यवाद. तर मित्रांनो, जवळपास 20 तासाच्या वेळेनंतर 20 तास झालेत आणि 20 तासानंतर आपण आता परिक्रमा करून पूर्ण करून व्यवस्थित बाहेर पडलेलो आहे. हे आहे परिक्रमेचं शेवटचं द्वार, ज्या द्वारातून आपण आता बाहेर पडलेलो आहे आणि आपली परिक्रमा संपलेली आहे. ही परिक्रमेचं शेवटचं द्वार आहे.